पाकिस्तानमध्ये दिवसेंदिवस अंतर्गत वाद उफाळून येतोय. काही दिवसांपूर्वी बलोचिस्तान बंडखोरांनी ट्रेन हायजॅक केली आणि आता थेट बलोच बंडखोरांनी पाकिस्तान आर्मीच्या ताफ्यावरच हल्ला केलाय. पाकिस्तानच्या नेमक्या कोणत्या भागात ही घटना घडली, पाहूया यावरचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट.
अकरा मार्च जाफरा एक्सप्रेस हायजॅक. सोळा मार्च पाक लष्कराच्या बसवर आत्मघातकी हल्ला. या दोन हल्ल्यांनी पाच दिवसात पाकिस्तान पूर्णपणे हादरलाय. बलोचिस्तान लिबरेशन आर्मीनं पाच दिवसांपूर्वी जाफरा एक्सप्रेस हायजॅक केली. यात दोनशे चौदा पेक्षा जास्त पाकिस्तानी सैनिक मारले गेले आणि पाच दिवसात थेट पाक लष्कराच्या बसवर बलुचिस्तान लिबरेशन आर्मीनं दुसरा हल्ला केलाय. पाक लष्कराचा ताफा क्वेटावरून तफ्तानच्या दिशेनं जात होता. लष्कराच्या सात बसेस आणि इतर दोन गाड्या होत्या. क्वेटातील नोशकीत आत्मघातकी हल्ला बसवर करण्यात आला. पाक लष्कराच्या ताफ्यातील एका बसवर एका गाडीनं धडक दिली. ही गाडी पूर्णपणे स्फोटकानं भरलेली होती. बसमधील नव्वद पाकिस्तानी जवानांचा मृत्यू झाल्याचा बलुचिस्तान लिबरेशन आर्मीनं दावा केलाय. हा स्फोट इतका भीषण होता की आजूबाजूचा दोन किलोमीटरहून अधिकचा परिसर आवाजानं हादरला. सैन्याच्या बसचे अवशेष हल्ल्यानंतर दूरवर उडून पडले. बलुचिस्तानकडून गेल्या पाच दिवसात दुसऱ्यांदा पाकिस्तानच्या सैन्यावर हा हल्ला करण्यात आलाय. बलुचिस्तान आर्मीनं या हल्ल्यात नव्वद पाक जवान मारल्याचा दावा केलाय, तर पाकिस्ताननं बलोच आर्मीचा दावा फेटाळत सात जवान मारल्याचं म्हटलंय.
नव्वदहून अधिक पाकिस्तानच्या जवानांचा झालेला मृत्यू यावरून पाकिस्तानच्या लष्कराच्या त्याचबरोबर पाकिस्तानच्या गुप्तहेर खात्याच्या उणीवा संपूर्ण जगासमोर आलेल्या आहेत. बी एल ए हा दिवसेंदिवस आणखीनच सक्षम होत चाललेला आहे. अफगाणिस्तान स्थित टी टी पी या दहशतवादी संघटनेशी त्यांनी संधान बांधलेलं आहे.
बलुचिस्तानच्या नेत्यांना पाकिस्तानी तुरुंगात डांबण्यात आलंय आणि त्यांना सोडा याच मागणीसाठी ट्रेन हायजॅक आणि बसवर हल्ला करण्यात आला. बलुचिस्तानचा हा लढा तसा जुनाच आहे, म्हणजे अगदी भारत पाकिस्तान फाळणीपासूनचा. भारत पाकिस्तान फाळणीपासूनच स्वतंत्र बलुचिस्तानची मागणी करण्यात येते आहे. बलूच समाजाला पाकिस्तानात समाविष्ट होण्यास विरोध आहे. जबरदस्तीनं समाविष्ट केल्याचा त्यांचा आरोप आहे. यात अनेक बलूच संघटना समाविष्ट आहेत आणि त्यापैकी बलूच लिबरेशन आर्मी ही सर्वात मजबूत संघटना आहे. तिची एकोणीसशे सत्तरच्या दशकात स्थापना झाली. बलुचिस्तान लिबरेशन आर्मीला दोन हजार सात मध्ये दहशतवादी संघटना म्हणून घोषित करण्यात आलं. बलुचिस्तानची पाकिस्तान चीन करारातनं सुटका करण्याचं त्यांचं ध्येय आहे. बलुचिस्तानच्या खनिजांवर चीनचं लक्ष आहे. बलुचिस्तानमध्ये तांब, सोनं, कोळसा आणि युरेनियमचा साठा आहे. यात चाळीस कोटी टन सोनं आहे. खनिजांचा हा खजिना पाकिस्तान चीनला देऊ पाहत असल्याचा आरोप आहे.
मुळातच बलुचिस्तानच्या जनतेवर वेळोवेळी पंजाब त्याचबरोबर सिंध प्रांतातल्या लोकांचा भरणा असणाऱ्या राज्यकर्त्यांनी आणि पाकिस्तानच्या लष्करानं अन्याय केला. एवढंच नाही तर बलुचिस्तानमधल्या जनतेला गरिबीमध्येच खितपत राहण्यासाठी एक प्रकारे त्यांनी बाध्य केलं. याविरुद्ध आता बलुचिस्तानच्या नागरिकांनी आवाज उठवलेला आहे आणि ज्यावेळेस त्यांच्या आंदोलनाची दखल घेतली जात नाहीये त्यावेळेस बी एल ए असो, बी एल एफ असो, या संघटना आता हातात हत्यार घेऊन अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं कोऑर्डिनेटेड मॅनरमध्ये पाकिस्तानच्या लष्करावर तुटून त्या ठिकाणी पडतायत.
नेत्यांना सोडा ही बलुचिस्तान लिबरेशन आर्मीची प्रमुख मागणी. याचबरोबर विकासाच्या नावाखाली चीनच्या सुरू असलेल्या घुसखोरीला बलुचिस्तान आर्मीचा विरोध आहे. बलुचिस्तान लिबरेशन आर्मी आणि पाकिस्तान यांच्यातल्या या वादात नाहक पाक सैन्याचा आत्मविश्वास दिवसेंदिवस कमी होतोय. आधीच अशांत आणि अपयशी पाकिस्तानला हा अंतर्गत विरोध परवडणारा नाहीये. Bureau report, N D T V Marathi.